माता रमाई आंबेडकरांचा माता जिजाऊंचा माता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा माता अहिल्याबाई होळकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
ओके.
सम्राट अशोकांचा, सत्व बाबा गौतम बुद्धांचा, रमाबाई आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, 7 मे जिजाऊ मातांचा. सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन. जय भीम, नमो बुद्धाय.
जी आहे ती मांडावी.
सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. आणि तसंच आपल्याला माहितीच आहे की आपण भीम कन्या नावाचा ग्रुप आपण स्थापन केलेला आहोत. हा ग्रुप आपल्या महिलांच्यासाठी आहे, हा प्लॅटफॉर्म महिलांसाठी आहे. आपल्याला कुणाच्या हेवे दावे करायचे नाही आहे, आपण काय करतो ते आपल्याला करायचं आहे.
आपल्यातलं जे कर्तृत्व आहे ते आपल्याला समाजापुढे दाखवायचं आहे. आपण समाजाचं घेणं आहोत आणि समाजाला देणं पण आहोत. तर आपण समाजाकडनं खूप काही घेतलं. बाबासाहेबांनी आम्हा महिलांना खूप असं काही दिलेलं आहे. संविधानामार्फत आम्ही खूप असे लाभ बाबासाहेबांच्या कायद्यानुसार संविधानामध्ये जे लिहिले आहे त्यानुसार आम्हाला मिळालेले आहे. आज आम्ही कायदे तज्ज्ञ आहोत, शिक्षण अधिकारी आहोत, ऑफिसर आहोत, आमदार, खासदार, पंतप्रधान आणि राष्ट्रपती असे काय नाही त्या पद आपण भूषवत आहोत. या सगळ्या कोणामुळे? आपल्या डॉक्टर बाबासाहेबांमुळे. म्हणून आम्ही आज असा विचार केला की भीमकन्या म्हणजे बाबासाहेबांच्या लेकी, रमाईच्या लेकी, या लेकींचा ग्रुप असला पाहिजे. या उद्दिष्टाने या भुसावळ तालुक्यामध्ये आम्ही भीमकन्या नावाची जी काही या ग्रुप मार्फत आम्ही काम करणार आहोत. आणि भुसावळच्या महिला या बुद्धिस्ट महिला या सहभागी होणार आहेत. ज्या घरातल्या हाऊसवाईफ आहेत, कोणी नोकरीवाले आहेत, कोणी ऑफिसर आहेत. आज या कार्यक्रमाला उपस्थित इथे लेडीज ऑफिसर सुद्धा आहेत, त्या सुद्धा आपल्या मनोगत इथे व्यक्त करतीलच आणि त्यांची ओळख सुद्धा ते आपल्याला देतील. तर भगिनीनो, आज आपण राजे सम्राट अशोक यांच्या जयंती निमित्त आज इथे आपण सगळे उपस्थित झाले आहोत. आणि आज गांधीनगर इथे हा परिसर म्हणजे हे माझं घर आहे, या निवासस्थानी आपण सर्व उपस्थित आहे आणि आपल्याला शुभेच्छा देते. भीमकन्या ग्रुपमध्ये आपण सर्वांनी मला समितीमध्ये आपण सगळे समितीत आल्या माझ्यावाल्या आणि मला एक असं स्थान दिलं की ताई तुम्ही भीमकन्यामार्फत आम्हाला सगळ्यांना मिळून सोबत घेऊन चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही कार्य फक्त सांगा आम्हाला, आम्ही सर्व मिळून भगिनी करू. म्हणून हा प्लॅटफॉर्म आपला आहे, भीमकन्यांचा आहे. तर सर्व भीमकन्यांचं एकदा स्वागत होऊन जाऊ. दुसरं म्हणजे आज सम्राट अशोक यांची जयंती करण्याचं कारण एकच आहे. आपण कधीच सम्राट अशोक यांची जयंती साजरी करत नव्हतो, परंतु आपल्याला बौद्ध गयाच्या भिक्खू संघाने आदेश दिला आहे की ह्या वर्षापासून आपण सम्राट अशोक यांची जयंती साजरी करायची आहे. ती जयंती साजरी करायची आहे म्हणून आपण त्या उद्देशाने भीमकन्यांनी आज ही जयंती साजरी करायचं ठरवलंय. जयंती साजरी आपण खीरदानाने करणार आहे. आपण बुद्धिस्ट लोक चांगलं कार्य खीरदानाने करत असतो आणि खीरदान हे आपलं मौल्य असं दान आहे आपलं. आपण जेवणापेक्षा खीरदानाला जास्त महत्त्व देतो, कारण की गौतम बुद्धांना जीवदान हे खीरदानामुळे मिळालेलं आहे. खीरदान केल्यामुळे आणि खीर प्राशन केल्यामुळे गौतम बुद्धांना जीवनदान मिळाले, म्हणून आपल्याला महत्त्वाचं अमृत म्हणून आपण खीरदानचं प्राशन करत असतो. म्हणून आज आपण इथे खीरदानाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच निमित्ताने भीमकन्या ग्रुप आपण आता नवीनच स्थापन केला आहे. या भीमकन्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याच ग्रुपच्या सरिताताई नन्नवरे हे दोघं हजबंड वाईफ आपल्या सोबत नेहमी काम करत असतात. तर यांचे मिस्टर दीपक काका नन्नवरे यांचं आम्हाला खूप असं मौल्य असं त्यांचं नेहमी सहकार्य असतं आम्हाला, ते नेहमी आम्हाला सपोर्ट करत असतात. तर काकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही भीमकन्या चांगलं काम करताय, म्हणून त्यांनी या ट्रॉफी आपल्याला देण्याचं मानस ठरवलेला आहे. हे बघा, याच्यावर लिहिलेलं आहे की भीम कन्या ग्रुपच्या माध्यमातून आपण सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत आहात, आपल्याला मानचिन्ह देऊन गौरवण्यात करण्यात येईल. ज्या भीमकन्या माझ्यासोबत आता काम करणार आहेत त्यांचं आत्ता लगेच आपण सत्कार करू. बौद्ध पूजेचं हे पुस्तक सुद्धा काकांनी दिलंय. याचा अर्थ असा, जर कौतुकाची थाप आपल्या पाठीवर पडली तर आपण नक्कीच पुढे जाण्याचं मानस ठेवतो आणि आपण निश्चय करतो की आज आम्हाला कौतुक मिळाले, उद्या आमच्या पाठीवर अजून एक प्रोत्साहनाची थाप पडेल आणि त्याच्याने आम्ही जास्त अजून पुढे काम करू. म्हणून माझ्या सर्व भीमकन्यांना आज मी अभिनंदन करते त्यांना की काकांनी त्यांच्यासाठी अशी शील्ड बनवलेली आहे आणि ती शील्ड काकांच्या हाती आपण घेऊ. काही सरिता ताई पण देतील आपल्याला आणि भीमकन्यांना सगळ्यांना पाठबळ मिळेल. माझं एकच विनंती आहे भीमकन्यांनो, कुठलीही परिस्थिती असू द्या, कशी असू द्या, आपण फक्त आपलं काम करायचंय, आपला प्लॅटफॉर्म सोडायचा नाही. भुसावळ तालुक्यामध्ये भीमकन्या ही तालुक्यापासून जिल्ह्या पातळीवर, जिल्ह्या पातळीवरून महाराष्ट्रावरती पोहोचेल असा आपण मानस ठेवायचा आहे आणि हाच निश्चय करून आपण भीमकन्यांनी काम करायचं आहे. एवढी मी प्रस्तावना मांडते आणि इथेच थांबते. माझे दोन शब्द आपण ऐकले त्याबरोबर धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम. सम्राट अशोकांचा, सत्व बाबा गौतम बुद्धांचा, रमाबाई आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, सातमे जिजाऊ मातांचा, सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन. जय भीम, नमो बुद्धाय.
राज्य स्थापन करण्यासाठी शिवाजी महाराजांना प्रेरणा देणारे राजमाता जिजाऊ, त्याचबरोबर राज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, त्याचबरोबर क्रांतीची मशाल हाती घेऊन असंख्य भारत देशातल्या महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणारे असे आपले फुले दाम्पत्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर त्यागमाता रमाई आंबेडकर, माता भीमाई यांना मी त्रिवार वंदन करते. आणि प्रत्येक महापुरुषांच्या विचारांना, त्यांच्या स्वप्नांना, त्यांच्या कार्याला भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत करून प्रत्येकाला समानतेचा अधिकार देणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते. आज बाबासाहेब आंबेडकर नसते तर कदाचित आपण महिला, मी किंवा आपल्यासारख्या अनेक महिला आज समाजामध्ये पुढे आल्या नसत्या किंवा इथे बोलू शकल्या नसत्या. जर इथं बोलण्याचा अधिकार जरी आपल्या महिलांना आज घराबाहेर, आज आपण बघत असाल की ह्या घराबाहेर बसून आपण कार्यक्रम घेतोय. आज घराच्या चौकटीमध्ये राहण्याचं जीवन एका महिलेचं होतं, चूल आणि मूलमध्ये जगणाऱ्या आपण महिला होत्या. पण बाबासाहेबांनी महिलांची जाण जाणली आणि त्यांनी भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत आपल्याला करून पुरुषांच्या बरोबरीने समानतेचा अधिकार आपल्या महिलांना दिला. त्यामुळे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते. आणि आज रोजी इथे भांबरेताईंनी आणि संपूर्ण टीमने भीमकन्या जो ग्रुप स्थापन केलेला आहे त्या माध्यमातून सुरुवातच अगदी छान दिवशी झालेली आहे. राजा अशोक सम्राट यांच्या जयंतीनिमित्त आज हा पहिलाच कार्यक्रम, मला तरी वाटतं पहिला कार्यक्रम आणि खूप सुंदर पद्धतीने आपण आठवणीत राहील, स्मरणात राहील असा दिवस आपण निवडलेला आहे. राजांबद्दल आपल्याला भांबरेताईंनी सांगितलं, ताईंनी पण सांगितलं आहे, त्यामध्ये वेगळं आता मी काय सांगावं, ऑलरेडी त्यांनी सगळी माहिती सांगितलेली आहे. पण एवढं नक्कीच आहे की इतिहासामध्ये जे आपले शूरवीर होते, जे आपले महापुरुष होते, आपण त्यांची बरोबरी तर नाही करू शकणार, पण आपण त्यांचे विचार आचरणात आणून आपण ते कृतीमध्ये म्हणजे सातत्याने प्रयत्न करून कृती करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यांचे विचार आपण अकस्मात केले पाहिजे. आणि प्रत्येक महिलांना मी सांगू इच्छिते की जसं ताईंचं एक स्वप्न होतं भीमकन्या ग्रुपच्या माध्यमातून सर्व महिलांना एकत्र करायचं, जसं की आता मगाशी ताईंनी सांगितलं की छोट्या घटकापासून तर मोठ्या, तर हा ग्रुप आपला असा आहे की समान आहे, यामध्ये कोणी छोटं नाही कोणी मोठं नाही, यांना त्यांनी सगळ्यांना एकत्र समाविष्ट करून घेतलेले आहे. विविध क्षेत्रातल्या महिला त्यांनी एकत्र केलेल्या आहे, कोणी राजकीय असेल, कोणी सामाजिक क्षेत्रातलं असेल, कोणी शैक्षणिक क्षेत्रातलं असेल, कुठल्या विविध घटकातल्या महिला त्यांनी एकत्रित केल्या. आणि त्यांचा उद्देशच हा होता, भीमकन्या ग्रुपचा उद्देशच आपला होता की सगळ्या महिलांनी आपलं एक संघटन केलं पाहिजे. जेव्हा कुठे समाजावर कुठे काही अन्याय अत्याचार होत असेल त्यावेळेस आपल्या भीमकन्या ग्रुपच्या सर्व माता भगिनी एकत्र येऊन त्यावेळेस सगळ्यांनी त्या मोर्चा असेल किंवा त्या संघटनेच्या हर एक व्यक्तीसोबत आपण जोडायचं आहे जिथे समाजावर अन्याय अत्याचार होत असेल त्या ठिकाणीही भीमकन्या ग्रुप आपला काम कार्यरत असणार आहे. कारण की मीही त्या ग्रुपची कुठे ना कुठे एक जुडलेली सक्रिय सदस्य असल्यामुळे मलाही त्या यासाठी त्यांना आपण प्रयत्न केला पाहिजे आणि त्यांना आपल्या प्रवाहात आपण सोबत आणून घेतलं पाहिजे, एवढंच सांगेल. आणि पुनश्च एकदा सर्वांना राजा अशोक सम्राट यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. ताईंनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी त्यांचेही आभार मानते. Thank you. Jai Bhim.
मी जयश्री मॅडमांना विनंती करते की त्यांनी आपले मत मांडावे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. माझी ओळख सांगते मी. मला जयश्री इंगळे म्हणून छोटीशी ओळख.
के अहंकार को रोका, महाराजाओं का राजा बना सम्राट तू अशोका, महाराजाओं का राजा बना सम्राट तू अशोका. क्रोध का उठा तूफान रुकते थे विनाश में, क्या पाया जीत कर मुर्दों के इन लाश में. क्रोध का उठा तूफान है रुकते थे विनाश में, क्या पाया जीत कर मुर्दों के इन लाश में. है खड़ा सामने बुद्ध का रूप है, है खड़ा सामने वह बुद्ध का रूप है। सोने की चिड़िया थी वही जम्बूद्वीप है, सोने की चिड़िया थी वही जम्बूद्वीप है। धम्म की पाली से गूंज उठा भारत का हर कोना, शिल्प शिलालेख से सजा पहाड़ों का सीना। धम्म ओ बात करो पैदा, हम भीम कन्याओं में, दुनिया भी कहे कुछ है, दुनिया भी कहे कुछ है, हम भीम कन्याओं में। दुनिया भी कहे कुछ है, हम भीम कन्याओं में। अगर हम रहेंगे एकजुट, अगर हम रहेंगे मिलकर, नहीं होगा किसी का हमें डर। अगर हम रहेंगे सब मिलकर, नहीं रहेगा किसी का डर। बुद्ध भीम जी का मार्ग पर आज चलना पड़ेगा मिलकर। ओ बात करो पैदा, हम भीम कन्याओं में। ओ बात करो पैदा, हम भीम कन्याओं में। दुनिया भी कहे कुछ है, हम भीम कन्याओं में.
आता खरं लेक्चर आहे. मॅडमला माहीत असेल थोडंफार.
नाही, एवढं लेक्चर नाही, त्यांना जायचंय, ते म्हणताय 2च मिनिट.
मनोगत
आणि आज ज्या अशोक सम्राट, चक्रवर्तीय अशोक सम्राट, ते एकमेव चक्रवर्तीय अशोक सम्राट होते की जे भारतात होऊन गेले. त्यांच्यासारखा चक्रवर्ती झालेला नाही आहे भारतात. कारण भारत हा पूर्ण अखंडमय, अफगाणिस्तान, इजिप्तपासून तर इकडे आपल्या ब्रह्मदेशापर्यंत हा पूर्ण जो भूखंड होता, या भूखंडावर एकमेव राज्य करणारा राजा या भारतात सम्राट अशोक, म्हणजे सम्राट अशोकाच्या आधीही कोणी झाला नाही आणि सम्राट अशोकाच्या नंतरही कोणी झाला नाही. अशा या राजाची आज जयंती आणि या जयंतीनिमित्त मी आपण आज सर्वांना आणि सर्व भीमकन्यांना शुभेच्छा देते.
बांधले होते. पण आपल्या भारतात जेवढे तेवढे आपल्याला माहिती की सांचीचा स्तूप भरपूर प्रसिद्ध आहे, बरोबर.
असे भरपूर स्तूप आपल्याला माहिती आहेत जे आपल्या भारतात आहेत. पण मग बाकीचे स्तूप आहेत, मग आता एवढे 84,000 होते, माणूस का पागल होता 84,000 बांधून ठेवले? प्रत्येक गोष्ट आहे जी त्या स्तूपांद्वारे त्यांना सांगायचे. तर स्तूपांचा आकार जसं की असं सेंट्रल डोम सारखं असतं, बरोबर. आता जो सांचीचा स्तूप आहे तो सर्वात प्रसिद्ध. मग एवढे 84,000 पैकी बाकीचे कुठे गेले? बाकीचे पण तर होते. आता ह्या लोकांनी म्हणजे आता डायरेक्टच सांगते की आता 3-4 दिवस झाले, जसं काकांनी काकूंनी मला सांगून ठेवलं होतं की बाळा थोडं काही बोलायचं आहे, तर तसंच बोलता बोलता बघता बघता थोडी इन्फॉर्मेशन गोळा करता करता असं लक्षात आलं की आपल्या इथे आपण ज्यांना मंदिरं म्हणतो, ज्यांना अशा आता बघा आपल्या इथली लेणीच घेऊन घ्या, ती कार्ल्याची लेणी जी आई एकविरा आई नाच्या लेणीने प्रसिद्ध आहे, पण तसं काहीच नाही आहे. त्या लेणीच्या आतमध्ये वरतून तर ती लेणीसारखीच दिसते, पण त्या लेणीच्या आतमध्ये गेल्यानंतर एक छोटासा डोम आहे ज्याच्यामध्ये तोच एक मेन स्तूप आहे. पण पण त्याच्या बाहेरच्या डोगमाने त्याला पूर्ण बदलून टाकलं, त्यांनी नाव वेगळं देऊन दिलं. तर मला सर्व त्या लोकांना एकच सांगायचं आहे की फक्त नाव बदलल्याने आणि त्याच्यामध्ये काहीतरी ॲडिशनल केल्याने त्याची रियालिटी बदलून जाणार नाही आहे, ते जे आहे तेच राहील. आणि सर्वांना फक्त एकच सांगायचं आहे भीमकन्याच्या मार्फत की आता आमच्यासारख्या पण जुळतायत, तुमच्यासारख्या जुळतायत, तुमच्या अजून मैत्रिणींना जोडा आणि अशाच एकत्र राहा आणि असेच नवीन नवीन कार्यक्रम घेत राहा. अशाच कार्यक्रमांमध्ये आपण एकत्र येत राहू. सर्वांना
Very good, very good, very good, very good. एकदम मस्त. खऱ्या भीमकन्या तुम्ही आमच्यावाल्या, आम्ही नाही, तुम्ही आहे.
भविष्य भीमकन्याचं भविष्य आहे.
भविष्य आहे.
त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
बेटा तुम क्या कर रहे हो भी बताना.
प्रज्ञा है.
भारती.
मैं पुणे में आयुर्वेद की पढ़ाई कर रही हूँ, डॉक्टरी. तो आज सम्राट अशोक जयंती के लिए हम यहाँ सभी जमा हुए हैं और इनकी तो जयंती है ही, आज मेरा भी जन्मदिन है.
अरे बाप रे!
कि सम्राट अशोक जी का कितना बड़ा योगदान है और बुद्ध जो धम्म है उसका प्रचार प्रसार करने में. उन्होंने जो उनके दो बच्चे थे, संघमित्रा और उन्हें उन्होंने अलग अलग देशों में भेजा ताकि वो बुद्ध धर्म का प्रचार कर सके. सो वैसे ही मुझे लगता है कि तब तो उन्होंने प्रचार कर दिया, बट अब हमारी बारी है. हम हमारे अंदर क्या गुण है कि हम धम्म का प्रचार उसके थ्रू कर सकते हैं. अब जैसे किसी को मतलब कोई अच्छा सॉन्ग बोलता है, कोई अच्छा नृत्य करता है, किसी को बोलना अच्छा लगता है, कोई सामाजिक तौर, अब जैसे आप हैं, आप अलग अलग सोशल वर्क करके धम्म को आगे लेके जा रहे हैं. आप सब महिलाएं भी अपना अपना उनका एक अस्तित्व है, वो अपने अपने तरीके से जो काम हो रहा है उस चीज़ को कर रहे हैं.
पर आज का जो जनरेशन देखिए, आज की जो स्थिति है, इसमें सोशल मीडिया का एक बहुत प्रमुख एक ये है कि माध्यम है कोई भी चीज़ जल्दी से फैलने की, अपने थॉट्स जो है वो एक दूसरे को स्प्रेड करने की.
माध्यम.
सो आज सम्राट अशोक की जयंती है और मेरा भी आज जन्मदिन है. सोशल मीडिया के थ्रू हो, चाहे इंस्टाग्राम हो, चाहे यूट्यूब हो, मैं छोटा सा चॅनल.
म्हणजे ग्रामीण भाग तसाच राहतो. आणि जस्ट मी सांगू इच्छिते की भीम कन्या ग्रुपला की आता शिंदी गावामध्ये 2 म्हणजे 8 दिवसापूर्वीच एक छोटंसं प्रकरण घडलं बाबासाहेबांविषयी. तिथं आपल्या जाती म्हणजे आपल्या समाजावर थोडा अन्याय झाला. मला वाटत होतं की <laughs> आपला भीम ग्रुप
तुटायचं नाही कधी कधी तुटायचं नाही या गोष्टी.
आपली हा ग्रुप तिथं यायला पाहिजे होता.
इतिहास चुकीचा सांगायचा हे हे फार चुकीचं होऊन जातं, कारण की आपल्याला जर आपण इथं उभं राहून जर आपण दोन गोष्टी जर आपण बोलत असू तर काही लोक त्याच गोष्टी लक्षात ठेवतात. त्याच्यामुळे बोलताना आपण जबाबदारी घ्यायला पाहिजे. आणि खरंच सम्राटांच्या आधी पण कोणी सम्राट होऊन गेले नाही आणि त्याच्यानंतरही कोणी झाले नाही. तसे हे चक्रवर्ती सम्राट अशोक आपले झालेले आहेत. आणि आणखी मला एक थोडंसं सांगा वाटतं, भीमकन्येच्या माध्यमातून आपण तुम्ही म्हटलं की जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणी कुठे अन्याय
वर हे सारे हातोडे येतात, तर हे हातोडे सारे एकत्र असल्यामुळं जो कोणी असाल तोडणारा असाल तर त्याचे विचार तिथंच पाणी होणार आहे.
तो फुटून जाईल.
तर म्हणून या बातमीच्या माध्यमातून मी इतकं सांगून इच्छिते, तोडणाऱ्यासाठी शुभेच्छा असतील माझ्या की त्यानं एखाद्या वेळेस ट्राय करून बघावं, भीमकन्याच्या वाघिणी सारे त्याच्या दारात राहतील, हे मी त्याला येऊन ओपन चॅलेंज आहे माझा इथे. तर भीमकन्याच्या ग्रुपला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सम्राट अशोकांना.
संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
हा सर. फोटो बी घेऊ काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम कन्यांचा.
तथागत गौतम बुद्धांचा.